सोशल मीडियावर एक अत्यंत भयानक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात एका महिलेने सापांनी भरलेल्या विहिरीत तब्बल चोवीस तास घालवले. ही अठ्ठेचाळीस वर्षीय महिला फ्युजियान प्रांतातील क्वानझोऊ या ठिकाणी जंगलात फिरत असताना तेरा सप्टेंबर रोजी चुकून एका जुनाट विहिरीत पडली. ती घरी न आल्यामुळे कुटुंबियांनी तिची तक्रार नोंदवली. त्यानंतर Zhejiang Ruitong Blue Sky Emergency Rescue सेंटरच्या टीमने शोध मोहीम सुरू केली. थर्मल इमेजिंग ड्रोनच्या मदतीने अखेर तिचा ठाव ठिकाणा लागला. ती विहिरीत सापांनी भरलेली होती. मात्र आश्चर्य म्हणजे चौपन्न तास सापांशी झुंज दिल्यानंतरही तिला सुखरूप बाहेर काढण्यात आले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून तिचे हे अविश्वसनीय धैर्य पाहून अनेक युजर्सने हा एक चमत्कारच आहे आणि महिलेच्या धाडसाला सलाम अशा प्रतिक्रिया दिल्या आहेत.